Goregaon पूर्व वार्ड क्रमांक 51मधील केळकर चाळ वीटभट्टी येथील गल्लीमध्ये लाईट्स नसल्यामुळे रात्री अंधारात महिला, वृद्ध व्यक्ती आणि नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. स्थानिक नागरिकांनी श्री संदीप जाधव, भाजपा उपाध्यक्ष, गोरेगाव विधानसभा यांच्याकडे मदतीसाठी विनंती केली असता श्रीमती विद्याताई ठाकूर, आमदार, गोरेगाव विधानसभा यांच्या मार्गदर्शनाने संदीप जाधव यांनी तात्काळ प्रतिसाद देत राधे राधे फाउंडेशनच्या सौजन्याने केळकर चाळ येथे हॅलोजन लाईट्स बसवून नागरिकांना होणाऱ्या अंधारातील समस्येवर कायमचा प्रकाश टाकला. स्थानिक नागरिकांनी संदीपदादा जाधव यांचे मनपूर्वक आभार मानले.
हर पल की खबर मुंबई न्यूज पर.
आपल्या केळकर परिवार, आमच्या केळकर चाळीच्या रहिवाशांतर्फे आपलं स्वागत. संदीप जाधव हे आहेत आणि यांनी आपल्या गल्लीसाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे. इथे लाईट्स बसवून दिलेले आहेत आणि आपले भावी नगरसेवक आता हेच राहणार आहेत. तर आपण सर्वांनी याच्या पुढे यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. जे काही लागेल ते आपल्याला त्या मदत करतील.
काही काम असेल सांगा. पाण्याचं ते पानी का आप बोलो, सब लोग लाइए. बिल वगैरे ते कोणतं आहे ना, ते येऊ दे, मी तुम्हाला ती लाईट
हे लाईन ना.
अभी ये कितना बजे?